कुंडी जरी छोटी असली तरी त्याने काही फरक पडत नाही. जर तुम्ही व्यवस्थित अशी काळजी घेतलात तर कढीपत्ता छोट्या कुंडीमध्ये सुद्धा खूप छान वाढू शकतो. आता ही माझी कुंडी बघा, एकदम लहान आहे, आठ इंचाची कुंडी आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा हे झाड किती मस्त आणि सुंदर वाढलेलं आहे. पानं सुद्धा बघा, एवढी मोठी मोठी पानं आणि घनदाट असं झालेलं आहे. तर तुम्ही त्याला खत आणि पाणी वेळच्या वेळेला दिलं तर कढीपत्ता असो किंवा दुसरं कोणतंही झाड असो त्याची वाढ ही चांगली होणार. खूप पाणी घालायचं नाही आणि माती ही त्याची अगदी भुसभुशीत असली पाहिजे. माती वरचेवर तुम्ही असे हलवून मोकळी केली पाहिजे तर त्याच्यामध्ये पाणी साठून राहणार नाही आणि पाणी साठून नाही राहिलं तर कढीपत्त्याची वाढ किंवा झाडांची वाढ ही चांगली होते. पाणी हे तुम्ही आवश्यक असेल तेवढंच घातलं पाहिजे. पाणी घालत असताना पाण्याची काळजी घेतली पाहिजे आणि कढीपत्त्याला ऊन हे कमीत कमी चार ते पाच तासाचं ऊन तरी कढीपत्त्याच्या झाडाला आवश्यक आहे. त्यामुळे जिथं जास्त ऊन येत असेल तर अशा ठिकाणी तुम्ही हे झाडाची कुंडी ठेवली तर त्याची वाढ ही चांगली होते किंवा त्याला फुटून सुद्धा फुटवे सुद्धा चांगले येतात. आणि फुटवे भरपूर येण्यासाठी तुम्ही त्याला वरचेवर पिंचिंग केलं पाहिजे किंवा कटिंग केलं पाहिजे. थोडं थोडंसं कटिंग करायचं, खूप एकदम अगदी कट करायचं नाही. एक दोन एक दोन इंच असं आपण तुम्ही फांद्या कट करायच्या आहेत, म्हणजे त्याला नवीन फांद्या तिथून फुटून यायला मदत.